पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या प्रयत्नातून डीपीडीसीच्या माध्यमातून मिळालेली वाहने पोलीस विभागाला वितरित. Hingoli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या पुढाकाराने व प्रयत्नांमुळे जिल्हा वार्षिक योजनेतील डीपीडीसी निधीतून पोलीस विभागासाठी नवीन वाहने प्राप्त झाली असून ती वाहने आज जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांना वितरित करण्यात आली. पोलीस अधीक्षक कोकाटे यांच्या हस्ते या वाहनांचे वितरण करण्यात आले. या वितरणप्रसंगी जिल्हा पोलीस प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. नवीन वाहने मिळाल्यामुळे पोलिसांची गस्त आणि आपत्कालीन प्रतिसाद क्षमता वाढण्यास मदत होणार आहे, असे कोकाटे यांनी यावेळी सांगितले. पोलीस विभागाच्या कार्यक्षमता वाढीसाठी व लोकाभिमुख सेवा सुलभ होण्यासाठी ही वाहने उपयुक्त ठरणार असून ग्रामीण तसेच शहर भागातील कायदा व सुव्यवस्था राखण्यास याचा निश्चितच सकारात्मक परिणाम होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन समितीकडून मिळालेल्या या निधीचा उपयोग पोलिसांसाठी अत्यावश्यक सुविधा पुरविण्यासाठी करण्यात आला असून भविष्यातही अशाच प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले.
मागच्या DPDCमध्ये 13 वाहनांची मागणी आम्ही केलेली होती आणि 13 वाहनं मंजूर झाले होते. 5 बोलेरो आणि 8 स्कॉर्पिओ प्राप्त झालेले आहेत. त्यांचं आज वितरण करण्यात आलेलं आहे. आणि DPDCच्या माध्यमातून अधिक बरंचसं साहित्य, चौक्या, नाकाबंदी साहित्य, कम्प्युटर्स, प्रिंटर्स हे पण आलेले आहे आणि यांचं डिस्ट्रीब्युशन आम्ही आता करत आहोत.
या गाड्या रात्रीच्या गस्त.
गाड्या आता पोलीस स्टेशन इन्चार्ज यांच्याकडे जनतेला अधिक चांगल्या पद्धतीने सेवा देता यावी, चांगल्या पद्धतीने त्यांना फास्ट पोहोचता यावं आणि रिस्पॉन्स टाईम त्यांचा चांगला असावा, अधिकारी अंमलदार यांचाही एम्पॉवरमेंट व्हावं, यासाठी या वाहनांची आपण ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे जास्त आहेत, ज्या पोलीस स्टेशनचे वाहनं थोडे कंडम झालेले आहेत त्यांना प्रायोरिटी दिलेले आहेत आणि इतर जी वाहनं उपलब्ध आहेत पोलीस स्टेशनचे गुन्हे त्यांचा एरिया बघून त्यांना देण्यात येत आहेत.